नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो बघा, जे काही प्रमाणपत्र वाटप होणार आहे टीईटीचं, की दोन हजार चोवीसमध्ये आपली शिक्षक पात्रता परीक्षा झालेली आहे आणि त्याचं जे प्रमाणपत्र आहे त्याचं वितरण सुरू झालेलं आहे आणि त्यासंबंधी कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत याची सूचना या ठिकाणी आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये जी कागदपत्र तुम्हाला दिलेली आहेत ती कागदपत्र कोणकोणती आहेत बघा. इथे जी दिलेली कागदपत्र आहेत मित्रांनो ती तुम्हाला कंपल्सरी कागद लागणार आहेत म्हणजे आहेत, त्याशिवाय तुम्हाला ते प्रमाणपत्र मिळणार नाही. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही जे शिक्षक पात्रता परीक्षा किंवा टीईटी दिलेली आहे त्याचं प्रवेशपत्र जे आहे ते प्रवेशपत्र तुमच्याकडं असणं कंपल्सरी आहे, तुमच्याकडे ते असावंच लागणार आहे. ज्यावेळेस तुमची परीक्षा झाली त्यावेळेला तुम्हाला ते प्रवेशपत्र मिळालेलं असेल किंवा तुमच्याकडे ते डाउनलोड करून ठेवलेलं असेल तर त्याची सुद्धा प्रत तुम्ही आता घेऊ शकता. त्यानंतर बघा, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा गुणपत्रिका प्रत. आता ज्यावेळेस तुमचा निकाल डिक्लेअर झाला त्यावेळेला ही प्रत तुमच्याकडे आलेली होती, तर ती प्रत सुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही जे काही उत्तीर्ण झालेलं आहे, डी टी एड उत्तीर्ण गुणपत्रक प्रमाणपत्र अथवा बी एड उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा गुणपत्रक, तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल किंवा गुणपत्रक असेल, दोन्हीपैकी काहीही या ठिकाणी चालू शकतं. त्यानंतर तुम्ही जर आरक्षणामधून असेल, फॉर्म भरलेला असेल तर त्या आरक्षणाचं जात प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ज्यावेळेस तुम्ही टीईटीला फॉर्म भरलेला होता त्यावेळेला तुम्ही कोणत्या कास्टमधून फॉर्म भरलेला होता तर त्यासाठीचा पुरावा म्हणून तुम्हाला हे जात प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर दिव्यांगत्वाचे म्हणजे अपंगत्वाचं जे काही सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला लागणार आहे. जर माजी सैनिक म्हणून तुम्ही फॉर्म भरला असेल तर त्याचा सुद्धा पुरावा तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. आणि ओळखपत्रासाठी या ठिकाणी Aadhaar card, PAN card, driving licence, निवडणूक ओळखपत्र इत्यादी पैकी एक गोष्ट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की यांचे झेरॉक्स तर तुमच्याकडे पाहिजेतच, हं? त्याचबरोबर तुमच्या सेल्फ अटेस्टेड कॉपी किंवा ट्रू कॉपी जरी तुम्ही या ठिकाणी घेऊन गेलात तरी सुद्धा ते चालणार आहे. परंतु तुमच्याकडे या ज्या बाबी आहेत एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा आणि सात, ह्या सात गोष्टी तुम्हाला कंपल्सरी लागणार आहेत. परंतु माझं सर्व मित्रांना एक सांगणं आहे की या सात गोष्टी लागणार आहेतच, तुम्हाला या सात गोष्टीशिवाय तुमचं प्रमाणपत्र मिळणार नाही. या सात मधली एक जरी गोष्ट तुमच्याकडे अवेलेबल नसेल तरी तुम्हाला हे प्रमाणपत्र देण्यापासून ते रोखू शकतात, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे प्रवेशपत्र असू द्या, गुणपत्र असू द्या, जातीचं प्रमाणपत्र असू द्या, दिव्यांग वगैरे सगळी प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. त्यामुळे त्याचे सेल्फ अटेस्टेड कॉपी किंवा ट्रू कॉपी या ठिकाणी तुम्ही घेऊन जा. त्याचबरोबर माझं तुम्हाला एक सांगणं राहील की तुम्ही प्रमाणपत्र आणायला जात असताना तुमची जी काही फाईल आहे डॉक्युमेंटची, ती फाईल या ठिकाणी तुम्ही घेऊन जावा, म्हणजे ऐन वेळेला तुमची धावपळ होणार नाही. एखादा कागद जर का राहिला असेल तर तिथं जाऊन पुन्हा तुमची धावपळ होण्यापेक्षा तुम्ही घरातून जाताना सर्व डॉक्युमेंटची फाईल या ठिकाणी घेऊन जा आणि कुठलीही घाई गडबड न करता मित्रांनो तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळणार आहे, त्यासाठी घाई गडबड करायची गरज नाही. परंतु जर लवकर गेला तर तुम्हाला लवकर मिळेल. जर तुम्ही वेळाने तिथं त्या केंद्रावरती पोहोचला ऑफिसला तर तुम्हाला वेळ लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही लवकर जा. परंतु जात असताना या ज्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत या गोष्टी तुमच्याकडे आहेत का नाही ते तपासा, नसतील तर ते तुम्ही शोध घ्या. कदाचित काही मुलांच्याकडेही प्रवेशपत्र वगैरे उपलब्ध असतं नसतं, हरवलेलं असतं, तर त्यांनी ते बघा आणि त्या पद्धतीनं ते तुम्ही उपलब्ध करा आणि मगच जावा. कारण हे जे प्रमाणपत्र आहेत किंवा गुणपत्रक आहेत हे असल्याशिवाय इथं ज्या गोष्टी दिलेल्या आहेत या सात गोष्टी असल्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी प्रमाणपत्र मिळणार नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट सांगितलेली आहे की तुम्हाला ज्यावेळेस हे प्रमाणपत्र वितरित केलं जाणार आहे त्यावेळेला बघा, वितरित करताना प्रमाणपत्राच्या मागील पृष्ठावर संबंधित विद्यार्थ्यांनी शिक्षण अधिकारी प्राथमिक निरीक्षक मुंबई यांचे समक्ष स्वाक्षरी करणे आवश्यक आहे. म्हणजे तिथं तुम्ही त्या प्रमाणपत्रावरती तुमची सही घेतली जाईल आणि ती सही त्यांच्यासमोर करणं कंपल्सरी आहे. आता स्वाक्षरी घेतल्यानंतर तुम्ही ते बघायचं आहे, खात्री करायचं आहे स्वाक्षरी करताना की हे प्रमाणपत्र आपलंच आहे का, आपलं नाव आहे का, आपलं नाव वगैरे व्यवस्थित आहे का, त्याच्यामध्ये काही मिस्टेक आहे का, तर हे सुद्धा तुम्ही तपासायचं आहे आणि मगच ते प्रमाणपत्र तुम्ही घ्यायचं आहे. आणि जर हे प्रमाणपत्र तुम्हाला मिळालं नसेल, एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की हे प्रमाणपत्र फक्त पास झालेल्या लोकांनाच मिळणार आहे. जी मुलं टीईटी परीक्षा फेल झालेली आहेत, नापास झालेले आहेत, त्यांना अशा प्रकारचे कुठलंही सर्टिफिकेट या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांनाच या ठिकाणी हे प्रमाणपत्र मिळणार आहे. परंतु तुम्ही पास झालेले असून सुद्धा जर तुमचं प्रमाणपत्र नाही मिळालं किंवा तुमचं त्या यादीमध्ये नाव नसेल तर मात्र तुम्हाला काय करायचं आहे की प्रमाणपत्र प्राप्त न झाल्यास शिक्षण अधिकारी प्राथमिक शिक्षण निरीक्षक मुंबई यांच्याकडे लेखी तक्रार नोंदवायची आहे आणि अर्जासोबत तुम्हाला या ठिकाणी दर्शक कागदपत्र म्हणजे इथे जी कागदपत्र दिलेली आहेत गुणपत्रक प्रमाणपत्र जोडायचे आहेत आणि ते त्यांना या ठिकाणी सादर करायचे आहेत. मग ते काय करतील की ते तुमच्या तक्रारीची शहानिशा करून या ठिकाणी ते तुम्हाला जे तुमचं प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्याची व्यवस्था करतील. तर बऱ्याच मित्रांना ही गोष्ट माहीत असू द्या की जरी तुमचं प्रमाणपत्र आलेलं नसेल तर तुम्ही घाबरून जाण्याची गरज नाही. तुम्ही तशा पद्धतीने या ठिकाणी अर्ज द्यायचा आहे आणि त्याच्यासोबत जे काही पुरावा आहे, तुमचं मार्कशीट वगैरे जे आहे पास आउट झालेलं, ते मार्कशीटची झेरॉक्स वगैरे जोडायचे आहे, त्यांना अर्ज करायचा आहे आणि त्यानंतर ते तुम्हाला निश्चितच प्रमाणपत्र देतील. परंतु माझी एक गोष्ट अजून तुम्हाला शेवटला सांगणं आहे की हे प्रमाणपत्र असल्याशिवाय तुम्ही ऑफिसला जाऊ नका, कारण ही सात जी कागदपत्र आहेत ही सातही कागदपत्र तुम्हाला कंपल्सरी आहेत आणि ही कागदपत्र असल्याशिवाय तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की प्रमाणपत्र घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या मित्रांनो कुठलीही घाई गडबड करू नका. कागदपत्र व्यवस्थितरित्या तुमच्याजवळ घ्या, सेल्फ अटेस्टेड कॉपी करा किंवा ट्रू कॉपी करा आणि व्यवस्थितरित्या ही सात जी कागदपत्र आहेत या कागदपत्र तुम्ही स्पेशल बाजूला काढून त्याची सेपरेट हे बनवली तरी सुद्धा चालू शकतं, परंतु जी ओरिजिनल तुमची फाईल आहे ती फाईल तुम्ही सोबत न्या. ऐन वेळेला कुठलीही घाई गडबड या ठिकाणी होऊ नये याची दक्षता तुम्ही घ्या. वेळ लागला तरी चालेल, परंतु तुमचं गुणपत्रक तुमच्या हातामध्ये येणं आणि ते व्यवस्थित असणं अपेक्षित आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची खबरदारी घेऊन तुम्ही त्या ठिकाणी प्रमाणपत्र आणायला जा. तुम्हाला काही अडचण वाटली तर आमचा जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आमच्याशी संपर्क करून तुम्ही आम्हाला या ठिकाणी विचारू शकता. तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर लाईक करा. आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. आणि येणाऱ्या शिक्षक भरतीच्या ऑथेंटिक माहितीसाठी आणि जो काही जागावाढीचा लढा आहे या लढ्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन जास्तीत जास्त जागा कशा पद्धतीने येतील यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्यामुळं त्या लढ्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग आवश्यक आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी या लढ्यामध्ये सहभागी होण्यासाठी सर्वांनी एकत्र या आणि त्यासाठी हे चॅनल फॉलो करून ठेवा. इथं तुम्हाला वेळोवेळी माहिती दिली जाईल आणि जास्तीत जास्त जागा वाढीसाठी प्रयत्न केले जातील. धन्यवाद.